नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत barik driver आणि इकडे achut driver. दादा नमस्कार.
नमस्कार.
दोघं कसं काय आज एकत्र काय?
काय नाही, एकत्रच असतो, प्रत्येक मैदानात एकत्र असतोय आम्ही.
एकत्र एका गटात आल्यावर तर दोघं काय करणार?
हा, काय नाही, कोणतरी जिंकतो कोणतरी हारतो, ते हार जीत खेळ आहे, त्याचा काय विषय नसतो ते डोक्यात.
तुम्ही यांच्याविषयी काय सांगता?
काय अच्युतचं काय नाही, अच्युत चांगला आहे, गाडी पळवते चांगली, सांगेल ते ऐकतो आणि चांगला ड्रायव्हर आहे, नामांकित ड्रायव्हर आहे. आता सध्याला तरी टॉपमध्ये एक नंबरचा ड्रायव्हर तोच आहे आता सध्याला,
पहिली भेट म्हणजे कधी झालेली तुमची काय?
10-15 वर्षापूर्वी.
10-15 वर्षापूर्वी. तिथनं त्या वर्षापासून सोबत आहे.
होय होय, काय एकत्र तो गाडी हाणायचा, मी गाडी हाणायचो, तो माग असायचा, मी माग असायचो, तसं काय नसतं, गाडी हाणण्याबद्दल काय नसते आमचं.
तेव्हापासून सोबतच आहे आम्ही.
भांडणं होतेत का हो दोघं तुमच्या कधी कधी? काय कशावर एखादा विषय पटला नाही किंवा काय
की एकमेकाला आपलं म्हणजे असं सांगितलं ऐकलं नाही तर आपलं काय थोडंफार होतं तुम्ही, पण असं काय नाही, भांडणाचा विषय नसतो आमच्यात.
फार म्हणजे असं बोलणंच कॉलच करत नाही किंवा काय?
ते आपलं बाबा असं नाही बैल गाडी बरोबर पाहिला नाही झाला तुझा आज, असं नियोजन नाही पाहिजे, तसं पाहिजे, असं किरकोळ किरकोळ चालतं तेवढं. लागले लागले
बरं, आज तुम्ही कुणाची गाडी आहे काय बघायला आलाय काय?
नाही बघाय आलोय. आपांचा फोन आला, अच्युतचा फोन आला, मैदानाला या, गाड्या त्या आपल्या चांगल्या, लालू बघायला मग.
मागल्या वर्षी तुम्ही होता या मैदानात?
हो होतो की मैदानाला, गाड्या नाही नव्हतो, हात जरा फ्रॅक्चर होता माझा, Bharat काशी होती गाडी.
हां,
आम्ही पटरवाडीत एक नंबर केला, आपा म्हणले कोळ्याचं मैदान करायचं, आपल्या नामांकित मैदान म्हणजे कराड भागातलं सगळ्या टॉपचं मैदान म्हणलं कोळं, आणि ते एक नंबर केलं म्हणजे मराठी केसरीचा किताब या मैदानाला आहे.
खोळ
मग Bharat आणि काशी गाडी होती आणि मग त्या छोट्या ड्रायव्हरला गाडी हाणाय बोलवला होता मी, गाडीने एक नंबर केला होता मागच्या वर्षी,
म्हणजे तुमचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळं छोटा ड्रायव्हर आहे.
छोट्याला बोलवला होता. आपण म्हणतो नकोच गाडी पळवाय तुला लागले, पण म्हणलं आपा एवढं मोठं मैदान आहे कशाला बोलू, ड्रायव्हर आहे छोट्या चांगला पोरगा, गाडी बी तो बी चांगला आणतो आणि सांगेल ते ऐकतो, असं नाही तसं, गाडी ती बी चांगली पळाली.
अच्छा ड्रायव्हर, तुम्ही काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान काय पारंपरिक मैदान आहे, नामांकित मैदानात गाड्या 4-5 घेऊन आलोय का.
तुम्ही हे जे दोन्ही हिंदकेसरी असलेले बैल आणि तुम्ही पण हिंदकेसरी गाडी आज आणताय, कसं काय वाटतंय काय?
गाडी काय नामांकित बैल आहे दोन्ही पण, टॉपचीच गाडी आहे, त्यामुळं
घाटात पण अगदी चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पाहिजे.
नियोजन कसं काय झालेलं?
नियोजन काय रणजित बनसोडे, मोहिल शेठ आणि बाबू शेठने नियोजन केलं.
आणि तुम्हाला पण
हो,
गाडीत म्हणजे Bakasur आणि आपला घरणिकीचा राजा गाडी म्हणजे तुम्ही हे करता तेव्हा कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे वेगळं काय वाटतं?
वेगळं काय आता ह्या या सगळ्याच गाड्या मी आणतोय चांगल्या, ही पण गाडी चांगलीच आहे ना, एक नंबरचीच गाडी आहे ना. Bakasur आता टॉपचाच बैल आहे ना, एक नंबरचाच बैल आहे ना.
म्हणजे आज असं काय वेगळं वाटतंय का?
नाही काय गाड्यांतर काही वेगळं वाटत नाही मला, गाड्या सगळ्या स्पीडच्या हाणते, त्यामुळे काय एवढं वाटत नाही.
एक क्रमांक आलेला Bharat आणि काशी या दोन्ही पण ह्यांना मिस करते आज पब्लिक, तर काय सांगा?
ते काय बैल आजारी असल्यामुळे काय करू शकत नाही ना.
नक्की आपल्या Bharat ला काय झालेलं आहे काय?
बैल झाला आता कवर, दिसेल बैल 9 तारखेला.
9 तारखेला मैदानात दिसेल, कमबॅक लवकरच त्याचा होणार. आणि काशीबद्दल काय सांगाल काय?
ती बैल चांगला पळतोय. तो आहे ना आज पाळ.
नाही, कशी नाही.
काशी नाही आला. दोन्ही पण म्हणजे दोघांना पण मिस करत की बाबा मागच्या वर्षीचा एक नंबर केलेली बैल
बैल आजारी आहे ना.
त्याला पण पाहायला वगैरे लागलेले.
पण बैल आता Bharat काढला ना बैल, मला माझी एक म्हणजे सांगणं आहे की बैल पहिल्या जसा पळा लागणार, जसं पहिले एक नंबर केलं बैल त्या जोरात आणि त्या जोमात बैल पळणार. आणि आमचा प्रयत्न चालू आहे बैलाला लवकरात लवकर कव्हर करायचा. कव्हर होत आलाय बैल, आता एक 10-15 दिवसात बैल दिसेल मैदानात.
म्हणजे 9 तारखेच्या मार्चच्या मैदानात
9 पासून बैल पळेल मैदानात आणि टॉप मध्ये पळेल बैल, असा बी नाही फायनल तुम्हाला फायनल घेताना बैल दिसेल.
दादा, म्हणजे तो घरी असताना आता त्याची म्हणजे ट्रेनिंग वगैरे मुंबईत आहे, म्हणजे ट्रेनिंग वगैरे कसं काय चालली आता?
बैल मुंबईत आहे आत्ता. काय नाही, बैलाला इथं डॉक्टरांचा प्रश्न जरा, तिथं दवाखाना आहे ना चांगला, त्यासाठी आपण तिकडे नेलता, तिथं आपला प्रॉब्लेम गावला बैलाचा.
लवकरच कमबॅक करताना आपल्याला दिसणार आहे.